आज ना आम्हाला परत dmartला जायचं होतं, माझ्या भावासाठी कपडे घ्यायचे होते, म्हणून मग आम्ही dmartला आलो. तिथे आल्यानंतर आधी आम्ही खाली इकडे तिकडे फिरलो. नंतर नेहमीप्रमाणे विश्वाने अंगात शक्ती नसताना सुद्धा ट्रॉली उचलून दाखवली, लोकांना स्टंट करून दाखवले. dmartमध्ये गेल्यानंतर विश्वाचं हे नेहमीच आहे. नंतर आम्ही माझ्या भावानी सेल्फीज काढल्या. नंतर आम्हाला हे छोटंसं बाळ दिसलं, जे अगदी टकलू टकलू होतं. नंतर आम्ही फुकटात जे आहे ते वेगवेगळे जे गॉगल्स आहेत ते स्टाईल करून बघितले. हा ब्ल्यू कलरचा मला काही बरा नाही वाटला. नंतर मी दुसरा लावून बघितला, घेतला एक पण नाही, पण सगळे काही ट्राय करून बघितले. नंतर हा ऑरेंज कलरचा, जो की मी बिलकुलच घेणार नव्हते, पण तरी dmart है भाई, लगा के तर देखना ही है. असं करता करता मग मी 2-4 जे आहेत ते ट्राय केले. नंतर मग सोहमनी कपडे ट्राय केले, विश्वानीसुद्धा विदाऊट एनी कॉस्ट सगळे गॉगल ट्राय करून बघितले. मग आम्ही थोड्या खेळण्याच्या सेक्शनमध्ये गेल्यानंतर लहान झालो, सगळे खेळणे ट्राय केले मुलांनी, वाजवून बघितले, खेळून बघितले. नंतर अजून एक आम्हाला काय माहिती आज टकलूच सगळे बाळ दिसत होते. नंतर मग आम्ही प्लास्टिकच्या सेक्शनमध्ये गेलो, तिथे थोडीशी खरेदी केली. नाही नाही म्हणता म्हणता सामान वाढलं. हे बघा, गायत्री सध्या व्लॉग शूट करत आहे आणि विश्वा जो आहे, विश्वाची धूमधाम सुरू होती त्या बाळासोबत फोटो काढायची. फोटो काढायचा होता त्या छोट्या बाळाचा आणि विश्वासमध्ये जाऊन उभा होता. त्याला वाटलं आम्ही त्याचाच फोटो काढतो. आणि त्यानंतर मग आम्ही आणखी आम्हाला कपडे वगैरे तरी आमचे घेऊन झाले होते. यांनी तिथे मस्त्या केल्या, विश्वा, गायत्री, सोहम.
हा. बर. लाईट आणि हे फॅन.
आणि मग विश्वानी जी आहे, हा जो फॅन आहे हा विश्वाला खूप आवडला.
ओके.
आणि मग यांनी या ट्रॉलीवर राईड केली, छोटे छोटे सगळे बाळ बसून, गायत्री एकदम छोटा बाळ आणि विश्वासुद्धा त्याच्यापेक्षा छोटा बाळ. मग आमची असं करता करता शॉपिंग झाली. मग आम्ही बाहेर आलो.
आपण ब्राउनी आणला, ब्राउनी.
बाहेर पॉपकॉर्न तर आम्ही खाल्ले नाही आज.
बरं बरं. आणि सोम मामाने चॉकोबार घेतला.
नंतर मग आम्ही येताना थोडंसं थंड घेतलं, आईस्क्रीम घेतलं.
एम लिखा है, इसका मतलब ग्राम। कभी कभार भाई पुराने आईफोन भी चिपका दिए जाते हैं भाई, नए बना के।
मध्येच लग्नाचे फटाके उडत होते, बघितले.
तो इसमें एम है, इसका मतलब है इसका।
घरी आलो आणि घरी आल्या.